अवैधरित्या वीज वापरणाऱ्याच्या विरोधात कारवाई करणाऱ्या व वीज चोरीसाठी टाकलेला आकडा काढा असे सांगण्यासाठी गेलेल्या महावितरण कर्मचाऱ्यास शिवीगाळ करून, धक्काबुक्की करत शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील संवत्सर शिवारातील लक्ष्मीनगर येथे आज शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान घडली आहे. सदर घटनेचा थरारक मोबाईल व्हिडिओ समोर आला असून
गच्ची गच्ची सोड. ए अंतर.
तू जवळ यायचं नाही तुझं.
ए, जवळ यायचं रे म्हणजे, जवळ यायचं रे म्हणजे.
सरक.
तुला कोणाला दिसलं? हे शेतकरी मोटर चालू करते.
ऐका ना.
तू कुठला आहे सांग मला एकदा.
अंगावर येऊ नको तू.
तू
अंगावर येऊ नको तू. अंगावर येऊ नको. अंगावर येऊ नको तू.
तू व्हिडिओ काढतो, काढ आता व्हिडिओ काढ.
अंगावर.
या प्रकरणी कोपरगाव संवत्सर महावितरण शाखेचे 30 वर्षीय विद्युत सहाय्यक दिनेश विक्रम सुरवसे यांच्या तक्रारीवरून गणपत रामदास गायकवाड, राहणार लक्ष्मीनगर, संवत्सर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 132, 115(2), 352, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable JP Tamnar हे करीत आहे.